दौंड शहरासह कुरकुंभ परिसरामध्ये मटक्याच्या अड्ड्यावर दौंड पोलिसांचा छापा, तीन मटका बहादरांना अटक, दौंड पोलिसांची धडक कारवाई. 3 ऑक्टोबर रोजी दौंड शहरातील गांधी चौक, दौंड अर्बन बँकेच्या पाठीमागे या ठिकाणी असलेल्या मटक्याच्या अड्ड्यावर दौंड पोलीस निरीक्षक गोपाल पवार यांच्या सूचनेनुसार पोलीस हवालदार अमीर शेख व पोलीस शिपाई पवन शंकर माने यांनी छापा टाकून रोख रकमेसह मटक्याचे साहित्य जप्त करून आरोपी सागर संजय पलंगे, राहणार खाटी गल्ली, यास अटक करण्यात आली आहे. कुरकुंभ या ठिकाणी सर्व्हिस रोड लगत पत्राच्या शेडच्या आडोशाला आरोपी संतोष महादेव निकम, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, शहाजी धोंडीबा चोरमले, राहणार पाटस दौंड यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील व पोलीस कॉन्स्टेबल सागर म्हेत्रे, पोलीस हवालदार शिंदे यांनी छापा टाकून रोख रकमेसह मटक्याचे साहित्य जप्त करून आरोपींना अटक केली आहे. या कारवाईमुळे दौंड शहरातील अनेक गुंड प्रवृत्तीच्या मटक्यावाल्यांनी आपली दुकाने आज बंद करून गायब झाले होते. पोलिसांच्या या कारणामुळे सर्वसामान्यांमध्ये पोलिसांबद्दल एक प्रकारे आशाची भावना निर्माण झाली आहे. अनेक अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड, पुणे.